नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर अर्थातच आजच्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. महाराष्ट्र सरकारचे <clears throat> महाराष्ट्र सरकारच्या सरकारने घेतलेला जो एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, तो महत्त्वाचा निर्णय अर्थातच ती महत्त्वाची अपडेट सांगण्यासाठी लाईव्ह सेशनच्या माध्यमातून मी तुमच्या समोर आलेलो आहो. आणि ही अपडेट आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी, जी सरकारी सेवेमध्ये जाऊन महाराष्ट्राची सेवा करू पाहणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी, सगळ्या बंधू भगिनींसाठी अतिशय चांगली आणि क्रांतिकारी अशा पद्धतीची ही बातमी आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. अभिनव अशा पद्धतीचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला, त्यामुळे तुमच्याही वतीने महाराष्ट्र सरकारचं पहिल्यांदा मी या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो महाराष्ट्र सरकारला. बघा, या ठिकाणी महाराष्ट्र D G I P आरचा ही न्यूज आहे. इथे असं सांगितलेलं आहे की शासकीय सेवांमध्ये विविध पदांच्या परीक्षांचे निकाल लागल्यानंतर विहित कार्यपद्धती अवलंबत किमान चार दिवसामध्ये संबंधित उत्तीर्ण उमेदवाराला नियुक्तीपत्र द्यावे अशा पद्धतीचे जे निर्देश आहे मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्र शासनाच्या संबंधित सर्व विभागांना दिलेले आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे जॉईनिंगची जी प्रोसेस आहे त्या सगळ्या संदर्भातल्या अडचणी आता इथून पुढच्या सगळ्या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये नसणार आहे. ही गोष्ट पहिल्यांदा या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे काय होणार आहे, नमस्कार नमस्कार, <laughs> यस, सर्वांना नमस्कार. तर या बाबतीमध्ये आता दोन हजार तेवीस मध्ये ज्यावेळेस सात हजार पदांच्या बाबतीमध्ये एक मोठी भरती झालेली होती एम पी एस सीच्या माध्यमातून लिपिकांच्या पदांच्या बाबतीमध्ये, त्या सगळ्या संदर्भानं खूप क्लिष्ट ती जॉईनिंगची प्रोसेस राहिलेली आहे. जवळपास दोन वर्षापेक्षा जास्त पिरियड विद्यार्थी मित्रांचा त्या सगळ्या प्रोसेसमध्ये निघून गेलेला होता. आणि या सगळ्या बाबी वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी, विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या वेगवेगळ्या संघटनांनी, विद्यार्थ्यांसाठी तळमळीनं काम करणाऱ्या काही युवा कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाकडे याचा पाठपुरावा करून महाराष्ट्र सरकारला लक्षात आणून दिलं, त्यावेळेस महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी ज्याला आपण काय म्हणतो समन्वय साधून त्यांचा त्या ठिकाणी सल्लामसलत करून अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा आणि क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्र सरकारने काल घेतलेला आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आता या दिवसानंतर काय होणार आहे की पुढच्या काळामध्ये ज्या काही परीक्षा त्या ठिकाणी आयोजित केल्या जाणार आहेत त्या सगळ्या परीक्षांचे निकाल लागल्यानंतर साधारण अतिशय कमी दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला जॉईनिंग मिळणार आहे. अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे दोन हजार तेवीसला ज्यावेळेस पेपर झालेला होता त्या पेपरच्या बाबतीमध्ये खूप क्लिष्ट प्रोसेस चाललेली होती. अशा विविध विभागाच्या भरती प्रक्रिया ज्या ज्यावेळेस पार पडलेल्या होत्या त्यावेळेस वर्षानुवर्ष जॉईनिंग मिळत नव्हत्या आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान त्या ठिकाणी होत होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. हे ज्यावेळेस सरकारला ही गोष्ट लक्षात आली त्यावेळेस सरकारने एक गुड गव्हर्नन्सचा एक त्याला आपण काय म्हणतो इनिशिएटिव्ह म्हणून या ठिकाणी हा एक क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुढे सोबतच या ठिकाणी त्यांनी हेही सांगितलेलं आहे की आपले सरकार टू पॉईंट झिरो पोर्टलच्या बाबतीमध्ये देखील वेगवेगळ्या सूचना दिलेल्या आहे, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या ज्या काही मागणीपत्राची ज्याला आपण काय म्हणतो की अडचणी राहून गेलेल्या आहे किंवा मागणीपत्र मागे पडलेले आहे त्यांना मागणीपत्र सुद्धा सादर करायला सांगितलं. बिंदू नामावलीच्या बाबतीमध्ये सुद्धा एक क्लॅरिटी आणण्याचा प्रयत्न या सगळ्या माध्यमातून केलेला आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सोबतच पदोन्नतीचा जो विषय आहे तो सुद्धा क्लिअरली इथून पुढे मार्गी लागणार आहे, ही गोष्ट देखील या ठिकाणी काय करा लक्षात ठेवा, अर्थातच लक्षात घ्या. आता तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्र सरकारने या अगोदर शंभर दिवसांचा एक प्रोग्राम राबवलेला होता आणि दीडशे दिवसांचा देखील प्रोग्राम त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलेला होता. मध्यंतरी महाराष्ट्रातली दुष्काळजन्य परिस्थिती पाहता त्या दीडशे दिवसांमध्ये अजून शंभर दिवसांची भर घालून साधारण हे दहा जानेवारीपर्यंतचा हा प्रोग्राम चालणार आहे आणि दहा जानेवारी नंतर या सगळ्या विभागांची बिंदू नामावली आणि सोबतच रिक्त पदांचा आढावा आणि त्यानंतर त्या ठिकाणी असलेले सगळे मागणीपत्र यांना मान्यता देऊन पुढच्या काळामध्ये एक मोठी अशा पद्धतीची भव्य जाहिरात त्या ठिकाणी येणार आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो ती म्हणजे उद्या एकोणीस नोव्हेंबरला वन विभागाची एक मोठी आढावा बैठक त्या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून होणार आहे आणि त्यामध्ये देखील सर्वेक्षक असेल, लेखापाल असेल, वनरक्षक असेल, ग्रंथालय परिचर असेल, त्यानंतर इतर जी काही चालकासहित ग्रुप डी ची पदं असतील, ग्रुप सी ची असतील, ग्रुप बी ची नॉन गॅजेटेडची पदं असतील, या सगळ्या पदांचा आढावा घेऊन वन विभागाची सुद्धा जाहिरात लवकरच येणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्या वन विभागाच्या जाहिरातीच्या संदर्भातली जी काही महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाची अपडेट आहे ती देखील एक एका व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच मी तुम्हाला घेऊन येणार आहोत, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आता या निर्णयानंतर एक जो अतिशय महत्त्वाचा आणि क्रांतिकारी अशा पद्धतीचा जो निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे त्यामुळे आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा दिलासा देणारा आणि ज्याला आपण काय म्हणतो की आपल्यामध्ये एक सकारात्मकता निर्माण करणारा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता ही न्यूज सुद्धा आजची जी लोकसत्ताची न्यूज आहे ती सगळ्यांनी विद्यार्थी मित्रांनी जवळपास वाचलेली असेल. ही न्यूज देखील तुमच्या माहितीसाठी मी आपल्या Parivartan Saral Seva या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट करून दिलेली आहे, त्या ठिकाणी ही न्यूज तुम्ही पाहू शकता. आणि हे शासनाचं जे पत्रक मी आधी तुम्हाला दाखवलेलं आहे, म्हणजे हे जे ट्विट आहे हे ट्विट सुद्धा मी त्या ठिकाणी तुम्हाला काय करून दिलेलं आहे, पोस्ट करून दिलेलं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता येणाऱ्या काळातल्या ज्या काही सरळ सेवेच्या परीक्षा आहे त्या काही परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून होणार आहे, म्हणजे दोन हजार सव्वीस पासून होणार आहे. दोन हजार सव्वीस पासून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे ज्यावेळेस परीक्षा जातात त्यावेळेस पारदर्शकतेचं प्रमाण तर निश्चितपणे वाढतेच, मात्र एक ज्याला आपण क्वेश्चनची क्वालिटी किंवा स्टँडर्डनेस म्हणतो तो एक दर्जा सुद्धा कायम राखला जाणार आहे. म्हणून इकडून तिकडे शिफ्ट होत असताना म्हणजे सरळ सेवेचा आतापर्यंत आपण अभ्यास करत होतो, आता पुढे एम पी एस सीचा अभ्यास करत असताना एम पी एस सीचे झालेले सगळे प्रश्नपत्रिका म्हणजे चाळणे, त्याला आपण काय म्हणतो आपण पी वाय क्यू व्यवस्थित अनालिसिस करणे आणि विषयावर चांगली कमांड आणणं देखील गरजेचं आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आणि त्याही ठिकाणी एक कॉमनच सब्जेक्ट असणार आहे, जसं की इतिहास असेल, भूगोल असेल, सामान्य ज्ञानामध्ये पॉलिटीचा पार्ट असेल, पंचायत राजचा असेल, चालू घडामोडी असेल, सामान्य विज्ञान असेल, काही बेसिक कायदे ज्याला आपण R T I R T S म्हणतो ही कायदे असतील आणि गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि इंग्रजी हे तर सरळ सेवेच्या अँगलनं असणारच आहे. ग्रुप बी नॉन गॅझेटेड आणि ग्रुप सीच्या पदाच्या संदर्भामध्ये लँग्वेजला चांगलं टार्गेट तुम्ही केलं गेलं पाहिजे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आत्तापासून तुम्ही मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञानाचे काही विषय आणि गणित बुद्धिमत्तेचा सोबत सोबत अभ्यास करणं काय आहे अपेक्षित आहे, जो की आपण या ठिकाणी सरळ सेवेचा अभ्यास करत असताना निश्चितपणे केलेला आहे. आता <clears throat> ही एक चांगली न्यूज आपल्या पुढे मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहो. अशा पद्धतीचे तुमचे अजून काही इतरही तुमचे प्रश्न असतील वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीच्या संदर्भामध्ये, विषयाच्या संदर्भामध्ये, परीक्षेच्या संदर्भामध्ये जे कुठले डाऊट असतील ते मला कमेंटच्या माध्यमातून विचारण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आजच्या या भागामध्ये आपण इथेच थांबूया, लवकरच भेटू. वन विभागाची जी काही नवी जाहिरात होऊ घातलेली आहे त्या जाहिरातीमध्ये कोणकोणते पदं असतील, त्यासाठी पात्रता काय असेल आणि महाराष्ट्र सरकारचे जे जो निर्णय आहे तो निर्णय काय सांगतो आहे त्याचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येतो आहे. चला इथे थांबूया, धन्यवाद.